वागलखेडा ते शेवगा जुन्या रस्त्याचे स्वप्न अद्यापही अपूर्ण, शेतकऱ्याचा संतप्त आक्रोश. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील वागलखेडा येथील शेतकऱ्याची अवस्था शिगेला पोहोचली आहे. शेवगा आणि अंबड मार्गे जाणाऱ्या जुन्या शेत रस्त्याची दुरवस्था इतकी बिकट झाली आहे की शेतात पोहोचणे आज हे मोठे आव्हान ठरत आहे. एकोणीसशे बहात्तर पूर्वी शेती गट नंबर एकशे तेरामधून एक जुनी वाट होती, जी शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना अंबडला जाण्यासाठी मुख्य मार्ग होता. परंतु आज मितीला तो रस्ता राहिला नसून पांदीतून लोकांना जावं लागतंय. दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर दगड टाकून वळण केल्यामुळं रस्ता जवळपास अडवण्यात गेला आहे. स्थिती इतकी गंभीर झाली आहे की बैलगाडी देखील पार होऊ शकत नाही आणि एखादी बैलगाडी जात असेल तर समोरून येणाऱ्याला थांबून एकाच वेळेस एक वाहन पार करण्याची वेळ येते. दुचाकी आणि बैलगाडी एकत्र जाऊ शकत नाही. ही या रस्त्याच्या हालचालीची विशेष शोकांतिका आहे. पावसाळ्यात तर या मार्गाने चालणे म्हणजे मृत्यूला निमंत्रण देण्यासारखे आहे. नदीतून वाट काढावी लागते आणि गुडघाभर पाण्यातून कपडे वाळवून शेतात पोहोचावे लागते. पावसाने जोर धरला तर जवळच्या रस्त्याऐवजी मोठ्या लांबचा फेरा घेणे शेतकऱ्याची मजबुरी बनते. गावकर गावकऱ्यामध्ये चर्चा सुरू आहे, पण एक वाक्यता नाही. गावातील काही शेतकरी या रस्त्याच्या विकासासाठी सहकार्य करण्यास तयार असून काही मात्र वेगळेच राजकारण करत असल्याचे समोर येत आहे. नऊशे मीटरचा हा जुना रस्ता गटमोजणी करून शासनाने पुन्हा खुला करावा अशी ग्रामस्थांनी ठाम मागणी केली आहे व नवीन जी आरनुसार तात्काळ करावा अशी मागणी केली आहे. यासोबत गावकऱ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी देखील या संदर्भात लक्ष घालण्याचे आवाहन केले असून शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजामध्ये हा रस्ता तातडीने समाविष्ट करावा अशी मागणी जोर धरते आहे. शेतीसाठी रस्ता म्हणजे आमचा श्वास आहे, तोच बंद झाला तर आम्ही श्वास कसा घेणार असा भावनिक सवाल गावकरी करत आहेत. प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा शेतकऱ्याच्या आक्रोश आंदोलनाला च्या रूपात प्रगट होईल अशी चेतावणी देखील शेतकऱ्यांनी दिली आहे. या ठिकाणी जुने जुने जाणते शेतकरी व येणारे बैलगाडीवाले शेतकरी नेमकी काय भावना व्यक्त केल्या ते ऐकूयात.
अं, दादा, मला एक सांगा, आता जवळपास अं, हा वागलखेडा ते शेवगापाटी हा रस्ता आहे, आपण अं, नऊशे फूट अं, जवळपास आपण आलेलो आहोत.
हो.
अं, गुडघ्यापेक्षा जास्त पाणी आहे, काही ठिकाणी चिखल आहे, दगडे आहेत, दोन्ही बाजून अं, रस्ता अरुंद आहे. हे नेमकं या संदर्भात नेमकी परिस्थिती काय, त्या परिस्थितीबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, हा रस्ता शेवगा वागलखेडा आहे, इथपर्यंत दावाही झालाय बरं का मजबूती करण्याचा. इथून पुढे हा रस्ता वरून होता पहिले एकशे तेरा मधून बरं का, हे खा- पांदीत घातला, हं? पांदी निरून झाली आणि इथून पुढे रस्ता अडल्यामुळे रस्ता इथं बंद पडला.
नाही, आता एकशे तेरा गट नंबर एकशे तेरा मध्ये, गट नंबर एकशे तेरा म्हणजे कोणती बाजू आली नेमकी?
ही बाजू आली राईट, इकडे असं जर पाहिलं राईटची बाजू आहे.
अच्छा, म्हणजे हे अच्छा, ह्या बाजूने होता.
हा
तर मग हे कधीपासून झालंय? म्हणजे चिंचाचं झाड दिसतं ह्या बाजूने होता.
हा हा
हा, तर मग संबंधित शेतकऱ्यांनी अडचण आली का नेमकं, का सर्व शेतकऱ्यांनी आणली की एका शेतकऱ्यांनी अडचण?
नाही, ते ते दोन चार शेतकरी आहेत ना ते गावापासून इथपर्यंत.
गावापासून अडचण साहेब.
अच्छा, तर त्या संबंधित शेतकऱ्याला हे कधीपासून अडचण आलेली तुम्हाला?
आणि बरेच दिवस झाले, जवळपास बहात्तर पासून अडचण आहे.
अच्छा, बहात्तर पासून अडचण आहे. आणि या भागामध्ये एकूण शेती हे सगळं आलेले शेतकरी असतात, कारण व्यथित झालेले शेतकरी अडचणीचे शेतकरी आहेत. तर येताना हेही लक्षात आलंय की या ठिकाणाहून दोन बैलगाड्या येत नाही, की एक बैलगाडी आणि एक मोटरसायकल ते सुद्धा चालवणं दुरापत आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक गाडी एक गाडी जर आली तिकडून, इकडच्या गाडीवाली इकडे सोडावं लागते. डबल गाडी पास होत नाही, मोटरसायकल सुद्धा पास होत नाही. आणि शेतकरी असं दगडाला सुद्धा हात लावू देत नाही, दोन्ही कोण बी दगड टाकले बघितले ना तुम्ही, त्याला सुद्धा हात लावू देत नाही.
बरं, या रस्त्याला पर्याय रस्ता किंवा दुसरा रस्ता वाट आहे का?
आज बी अजिबात नाही.
या संदर्भामध्ये तुम्ही शेतकऱ्याला किंवा बाकीच्या शेतकरी असेल, प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल यांच्याकडे काही तक्रार वगैरे किंवा मागणी वगैरे केली का?
पाठीमाग मागणी केली होती तहसीलदार साहेबाकडे.
कोणाकडे केली होती? अच्छा,
तर काय झालं, पांदन रस्ते तुकाराम मुंडे होते का, पांदन रस्ते चालू होते का, त्यावेळेला इथं जेसीबी आणली होती, मी आणली स्वतः, म्हणजे लोकवर्गणी करून देऊ म्हणले ते, मी इथं आणली होती.
हं,
तर ते शेतकऱ्यांनी काही होऊ दिले नाही, बंद. इथपर्यंत हे रस्ता, हे रस्ता म्हणजे शेतात रस्ता नाही हो, ह्यो आम्हाला इथून पाच किलोमीटर हायवे शेवगा,
म्हणजे जालना ते वडीगोद्री असतात हायवेला म्हणतात.
हा त्या हायवे रस्ता इथून पाच किलोमीटर.
अच्छा,
ह्या रस्त्याची ही परिस्थिती आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की ह्या रस्त्यावर दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले.
आता गव्हर्नमेंट मोडल्यावर समजा ना आता.
अच्छा, नाही तर तुम्ही मोजलं त्यावेळेस हा रस्ता किती फुटाचा होता?
नाही आम्ही नाही, आम्ही का आम्हाला कसं मोजताय,
नाही, पूर्वी मोजलं कोणीतरी मोजल्याचं सांगता येतं.
नाही लांबी मोडली ती.
अच्छा, तुमचं नाव काय दादा?
रामकिशन बापूराव घोगे.
भाऊ, तुम्ही आता शेतात चाललात, वागलखेडा इथून बैलगाडी घेऊन, हे बैलगाडी की रिंगी आहे?
बैलगाडी आहे.
बर बर, बैलगाडी घेऊन चाललात. अं, रस्त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
रस्त्याबद्दल भ- भलती हाल आहे आमची, भलती हाल आहे म्हणलं, बेकार आहे रस्ता.
हा, असं आहे का? मग या हालबद्दल तुम्ही काही प्रशासनाला सांगाल का?
हा रस्ता व्हायला पाहिजे.
असं आहे का?
हा
का मग आमदाराला सांगता का खासदाराला सांगता का राज्याच्या मुख्यमंत्र्याला सांगता?
आमदाराला सांगितलं आम्ही, ते पहिला आमदार म्हणला की अं, करतो ना, केलाच नाही रस्ता.
असं आहे का?
हा.
बर, तर मग आता तुमची कोणाला विनंती आहे? आमदार साहेबाला विनंती आहे का कोणाला विनंती आहे?
आमदार साहेबाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे.
असं आहे का?
हा, शासन.
असं आहे का? आणि प्रशासनाने लक्ष घालावं असं तुमचं वाटतं का तुम्हाला?
हा.
हा?
हा.
तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
शाहीनाथ आसुरबा नागरे.
अं, मला एक सांगा, आता समजा तुम्ही एकटेच चाललेत, परंतु जर शेतात जात असताना अं, पाऊस पाण्यात जर एखादा वेळेस पाऊस पडला तर मग तशा वेळेस तुम्ही काय करता?
हा. आता जाताच येत नाही गावात, आम्हाला सारंगपुरावून येणं लागतं लगे.
मग किती किती किलोमीटरचा फटका पडतो तुम्हाला?
अं, पाच सहा किलोमीटर.
पाच सहा किलोमीटरचा पडतो.
हा.
आणि मला एक सांगा, तुमच्या सोबतचं जर समजा अं, तुमची कारभारीण असेल, तुमची मुलगी असेल किंवा शेतात येणारा मजूर, महिला मजूर असेल, तर आणि असं पाणी असल्यावर त्यांची काही मग त्याबद्दल काही सांगाल का?
हा. ते लय आले द्यायची, येताच येत नाही, इकडेच राहायला लागत मुक्कामाला.
असं आहे का?
हा.
खूप बिकट परिस्थिती आहे.
हो.
दादा, अं, गावकऱ्याचं असं म्हणणं आहे की तुमचं जे शेत आहे बाजूचं, हे चिंचेचं झाडाचं, ते एकशे तेरा गट नंबर मध्ये येत आहे आणि सुरुवात तुमच्यापासून होती आणि पूर्वीचा रस्ता होता बहात्तर पासून, असं ज्येष्ठांचं म्हणणं आहे.
हा,
तर अं, तुम्ही काय सांगाल?
तर आमची तयारी आहे समजा एकशे तेरा मधून रस्ता द्यायची समजा असं.
अच्छा, तुम्ही तुमचं तुमचं किती एकर वावर इकडे?
हा, इथं पाच अन सात एकरचा आहे समजा.
टोटल सात एकर लंब आहे.
हा, तितकं समोरचं समजा आमचं जे आहे ते द्यायला तयार आहे आम्ही.
तुमची यातून द्यायला काय तुमची अडचण नाही.
हा हा, काही अडचण नाही.
तुमचं काय नाव आहे पूर्ण?
बळीराम नाथा नागरे.
अं, भाऊ मला एक सांगा, तुम्ही रस्त्याची नऊशे जवळपास नऊशे फुटापेक्षा जास्त रस्ता आहे, नऊशे मीटर आहे ना? नऊशे मीटरचा रस्ता आहे. तर नऊशे मीटरमध्ये तुमच्या सगळ्याच शेतकऱ्यांना अडचण आहे, परंतु काहींचं म्हणणं आहे रस्ता कमी झाला, काहींचं म्हणणं आहे रस्ता पलीकडनं होता. जर समजा रईश भविष्यात रस्ता मोठा करण्यात झाला तर तुम्ही सहकार्य करणार का?
आमचं गटाला अटॅच रस्ता नसल्यामुळं आणि आम्ही अडवला असं जाहीर झाल्यामुळं आम्ही थोडंसं त्याला क्रॉस चाललो. मोबत म्हणलं तर चार पाच फूट रस्त्याला आम्ही देऊ शकतो मोबत. आणि जर समजा एकशे तेरा गट नंबर व्यतिरिक्त आमचं काही अतिक्रमण तिकडे गेलं असलं आणि मोजणी झाली, त्याची मार्किंग झाली की ते आम्ही आमचे काही पोलीस प्रोटेक्शन नसताना बी आम्ही आमचं आमच्या हद्दीमध्ये कायम राहू.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की गावकऱ्याच्या हितासाठी प्रेमात प्रेमावर जग में सब कुछ जायजे.
हो, गावकऱ्याचं मला काय म्हणायचं, गावकऱ्याचं हित समजलं, दुश्मन बी असला आणि त्याला जर काही झालं तर त्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक झिरो होत्यात ना. आणि हे तर चोवीस तास पावसाळ्याचं आम्ही बघतोय, याच्यातून पाणी भयान जातंय, जनावरांचे हाल होते. आता परवाचीच गोष्ट, कोणी ते नाही नाही ते कडूशावा त्याच्या गाड्याबद्दल आम्हीच अडून सांगितलं, पुढे नदीला पाणी आलं, सांगितलं की नाही? ही आम्ही इथं राहतो म्हणून दखल घेतो आणि राहतो म्हणून पाहतो. आणि कोणी पण आलं तर आमच्याकडे त्याला सहकार्यच केलं जाणार आहे, कारण भांडणं हे भांडणाचे ठिकाणी. पण आता कित्येक वेळेस पुलावून पाणी होतं नदीला, तिकून आले त्यावेळेस इकून गेले, कोणी काही बोललं का, काही म्हणलं का? तर तसं काही नसतं. ते रस्ता कायमस्वरूपी असतो आणि कायमस्वरूपी गरज आहे त्याची, आणि त्याच्यासाठी त्याला आडाअडीचं याचं त्याचं काही आपला तर काही रोल येत नाही त्याच्यामध्ये. पण समजा जे वडिलोपार्जित वळण आहे, यदा कदापि आम्ही रिपेअर करताना त्याचं जर समजा काही बाजूला सरकलं असलं तर ज्यावेळेस मार्किंग होईल त्यावेळेस ते माझं मटेरियल मी उचलून घेऊन मोकळं करून दे.
तुमचं नाव काय दादा?
माझं नाव वैजनाथ रावसाहेब तनपुरे.
अं, तर हे होते वैजनाथ भाऊ तनपुरे. यांचं असं म्हणणं आहे की यांनी दोन पर्याय सुचवलेले आहे. एक माणुसकीचा पर्याय सुचवलेला आहे आणि दुसरा कायद्याचा पर्याय सुचवलेला आहे. जर कायद्यानुसार जर निघालं तरी मी एक मोकळं करून देण्यास तयार आहे. आणि जर तुम्ही प्रेमानं प्रेमानं म्हणायचं तर कसं, जर तुम्ही दादागिरी करणार तर दादागिरी सहन करणार नाही, पण प्रेमाने जर म्हणलं तर दोन चार फुटाला मी मागं पुढे सरकारला मागं करणार नाही, कारण जिना ह्या मरणा या ही त्यांची भावना आहे. त्या शेतकऱ्याला आमचा धन्यवाद. सलाम.
परिचय देऊ आधी.
हम्म.
मी सुरेश अंबादास घुगे, राहणार वागलखेडा. माझी अशी विनंती की शासनाने जे आता जी आर कार्ड आहे शिवपांधन रस्ता, तलाठी साहेबांनी आमची ह्या रस्त्याची पाहणी करून ग्रामसभेत मांडणारे, पण का काही कारणास्तव ग्रामसभा लांबली, तरी आम्ही ग्रामसभेत हे ठराव संमत करून भूमी अभिलेखला तो प्रस्ताव पाठवणारे, तरी भूमी अभिलेखनं प्रस्ताव पाठवून महसूलला ते सादर करून जे बी अतिक्रमण असन शेवगापाटी ते वागलखेड रस्त्यावर, शेवगापाटी ते वागलखेड रस्त्यावर जे बी अतिक्रमण असन ते जे नवीन जी आर नुसार शासनाने तात्काळ कारवाई करून आम्हाला रस्ता पूर्ण करून देण्यात यावा एवढी गावकऱ्याच्या हस्ते मी विनंती करतो आपल्या मार्फत शासनाला.
हा, मला एक सांगा, तुम्ही परत प्रति लोकप्रतिनिधीला काय विनंती करणार?
लोकप्रतिनिधीला सुद्धा विनंती करतो, माननीय आमदार कुचे साहेब याला सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या निधीतून या निधी याच्या टाकाव अहो विशेष लक्ष द्यावं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं लोकप्रतिनिधी मग आमदार असतील का खासदार असतील, दोघांनी मिळून द्यावा, इथं राजकारण आणू नये.
आमदार असतील हो दोघांनी मिळून द्यावं, इथं राजकारण कुठलं आणू नये.
तुम्ही मतदान झाले, आता काही निवडणुका नाही.
नाही. आता त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण पूर्ण परिस्थिती बघितली की तुम्ही त्याच्यात काही कॅमेऱ्यात कैद केली, हे काही मला आता काही सांगायची गरज नाही.
आम्ही शेवगाव वागलखेडा रस्त्यावर.
शेवगा वागलखेडा रस्ता आहे. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही ज्या रस्त्याने जातोय याच्या आधी दहा वर्ष आम्ही एकवीस किलोमीटर वागलो, यात आता सध्या आम्ही अठरा किलोमीटर वागतोय. आमचा खरा रस्त्याचा अंदाज इथून आम्हाला ते बारा किलोमीटर अंबड पडते. दुसरी वस्तू ती अशी, अंबडला चार दिवसांचा तर पण दररोज शेतकरी इथून जातात, बैल कमीत कमी इथं दरवर्षी दोन ते तीन जोड्या आता लोक आउट झाल्यात. लेडीजची परिस्थिती काय तुम्हाला ते एका शेतकऱ्याने सांगितले की काय कंडिशन आहे, ही पूर्ण परिस्थिती लक्षात ठेवा. माझं काही कोणावर म्हणणं नाही की याच्याकडे गेलं त्याच्याकडे, मला फक्त रस्त्याशी मी गावकऱ्या नात्याने बोललो बस.
तुमची शेवगाव रस्ता ते वागलखेडा या रोडवर तुमची जमीन आहे आणि शेतकऱ्यांचं किंवा गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की एकोणीसशे बहात्तर पूर्वी एकशे तेरा गट नंबर अखंड होता.
हम्म.
त्या गटामध्ये काय वाटत होतं म्हणजे येण्या जाण्याचा मूळ रस्ता होता आणि अंबडला मुख्य रस्त्याला जोडणारा ते शेवगा पाटीला जालना अंबड रस्त्याला मुख्य रस्ता आहे. तर बाकीच्या लोकांच्या सहकार्याची भूमिका आहे, आम्ही देण्यास तयार आहोत. तुम्ही एक शेतकरी म्हणून तुम्ही शेत जमीन देणार का नाही देणार या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हो, नेम असं पाल्याची विलेजमेंट लागली तर तिथे नदी म्हणून होती पहिले प्रवाह तिचा, त्यात पण आता जरी रोड जरी केला किंवा काही जर केला तर आपण ते ते वाहून जाऊ शकतो. त्यानंतर ते मोजल्यानंतर एकशे तेरा मध्ये गट नंबर मध्ये आहे, पण ते आहे त्याबद्दल कशा पद्धतीने निघतोय तो मोजणी आकारणी करून तेवढं ते करायला पाहिजे, अडचण नाही काही त्याच्यात.
नाही, ते तर होईल, ते तर होईलच, परंतु बाकीच्या शेतकऱ्याशी आम्ही संवाद साधला तर ते शेतकरी त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या वावरातून तुम्ही आजही अं, जर प्रेमापोटी आम्ही रस्ता आजही द्यायला तयार आहे, फक्त त्यावेळेस न मोजता हे तुम्ही त्यासाठी तयार आहात का तुम्ही फक्त कायद्याच्या भाषेत बोलताय?
हा हम्म न मोजता कसं होतं, शेतीचं क्षेत्रफळच कमी मुळात, आणि त्यात पण त्यात जर त्यात हा मोजून जर घेतलं तर काय अडचण येणार नाही, तितकं रस्त्याला लागतं किती.
तर मग मोजून थोडक्यात थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की बगर मोजता देणार नाही, मोजून मोजणी झाले रीतसर असेल ते देईल.
हो, म्हणजे पहिलं त्यात नाला आहे आणि त्यात पुन्हा परत त्यात ते कापणार तुम्ही, त्यात नंतर ते योग्य वाटत नाही ते.
काही लोकांचं म्हणणं आहे की एकोणीसशे बहात्तर पूर्वी पूर्वून शेतगटी गट शेतीगट नंबर एकशे तेरा असलेल्या त्याच्यात जमीन म्हणजे रस्ता होता, तो रस्ता आज नाही. काही शेतकऱ्यांनी दादागिरी करून किंवा काही शेतकऱ्यांनी ब- याच्या जोरावर ते रस्त्यातून काढून दिला असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, माझ्या काळात तर मला माहिती जो रस्ता चालू आहे ते आतापर्यंत तसाच चालू आहे वाड्यातनं.
नाही, तुमचं सहकार्य राहील का नाही राहील एवढं?
हा, राहील ना सहकार्य, राहील राहील.
हा नाही, मग फक्त मोजणी करून राहील का बगर असं बाकीचे शेतकरी
नाही नाही, मोजणी करून मी राहील ना, दे नाही दे नाही, रस्ता असला तर ते द्यावंच लागेल.
बाकी इतर शेतकरी जर तयार असेल तर तुम्ही तयार आहे, मदत करायला तयार आहे.
चालेल, हो.
तुमचं पूर्ण नाव काय?
परमेश्वर श्रीरंग शेळके.